अमळनेर शहरातील पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या एकत्रित नियंत्रण कक्षाचे खासदार स्मिताताई वाघ यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, डीवायएसपी विनायक कोते, डीवायएसपी केदार बारबोले यावेळी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून नेत्रम ही संकल्पना राबवण्यात आली. अमळनेर शहरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे नियंत्रण आता पोलीस स्टेशनमधून होणार आहे. अमळनेर शहरातील गुन्हेगारी नियंत्रण आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी अंमलात आणलेले नेत्रम खूप उपयोगी पडणार आहेत. नागरिकांनी देखील पोलिसांच्या कारवाईत अडथळा आणू नये, आपल्या चुकलेल्या तरुण पाल्यांना बचावाच्या कुबड्या आपण देऊ नयेत असे आवाहन खासदार स्मिता वाघ यांनी केले. तर पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी बोलताना सांगितले की आमदार निधी लोकसहभागातून बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची व संपूर्ण यंत्रणेची देखभाल दुरुस्ती आता पोलीस करणार आहेत. नेत्रम यंत्रणा आणि ई बीट ॲप माध्यमातून पोलीस प्रशासन गतिमान झाले आहे. प्रास्ताविक डीवायएसपी विनायक कोते यांनी केले. अमळनेर पोलीस स्टेशनचे तत्कालीन प्रभारी डीवायएसपी केदार बारबोले आणि पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या प्रयत्नांतून ही यंत्रणा पूर्णपणे उभारली गेली आहे. शहरातील विविध चौक आणि रस्ते एकशे दहा कॅमेऱ्यांनी जोडले गेले आहेत. इतरही भागातील कॅमेरे नेत्रम यंत्रणेशी जोडून शहर व तालुका अधिक सुरक्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी जयश्री पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले तर आभार पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी मानले. यावेळी सुलोचना वाघ, प्राध्यापिका शीला पाटील, प्रमोदिनी पाटील, विक्रांत पाटील, मुक्तार खाटीक, महेंद्र बोरसे, जिजाबराव पाटील, योगेश महाजन, राकेश पाटील, पंकज चौधरी, बाळासाहेब संदानशिव हजर होते. अमळनेर शहर आणि तालुक्यातून मुलींचे पळून जाण्याचे प्रमाण वाढले असल्याने अमळनेर पोलीस आणि महिला दक्षता समितीच्या मदतीने शाळा व महाविद्यालयात जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. त्याबाबत शाळांना पत्रव्यवहार झाल्याचे पोलीस निरीक्षक निकम यांनी पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत पत्रकारांशी बोलताना सांगितले. अमळनेर शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना नैसर्गिक पूर्ण, पूर्णांक, परिमेय व अपरिमेय संख्या संख्या रेषेवर दाखवण्यासाठी मैदानाचा उपयोग करून संकल्पना समजावून देण्यात आली. गणित शिक्षक डी ए धनगर यांनी हा अभिनव उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत मैदानावर संख्या रेषा काढून त्यावर विद्यार्थ्यांना मुखवटा घालून ओळख देण्यात आली. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मुखवट्यावर विशिष्ट अंक लिहिण्यात आला. संख्या रेषेवर त्या अंकाची जागा जिथे असेल त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला उभे करण्यात आले. कायमस्वरूपी लक्षात राहावे यासाठी कृतीयुक्त पद्धतीने संकल्पना शिकवणारे गणित शिक्षक धनगर यांचे संस्थेने कौतुक केले आहे.
अमळनेर तालुक्यातील धार येथील हजरत सय्यद अब्दुल रज्जाक शाह कादरी पीरबाबाची उर्स यात्रा तीस जून व एक जुलै दरम्यान भरणार आहे. तीस जून रोजी संदल तर एक जुलैला यात्रा उर्स साजरी होणार आहे. दरवर्षी या यात्रेमध्ये गुजरात, मध्य प्रदेश, एम पी व महाराष्ट्र राज्यातून हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. अमळनेर येथील Mauli institute of technology polytechnic महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबईमार्फत घेण्यात आलेल्या उन्हाळी परीक्षेत पंच्याण्णव टक्के निकाल लागला आहे. यामध्ये तृतीय वर्षात प्रणव कांतीलाल चौधरी हा ब्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के गुण मिळवून प्रथम आला, तर भूषण रवींद्र पाटील हा सत्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के गुण मिळवून दुसरा आला, तर मिलिंद अशोक पाटील ब्याऐंशी पूर्णांक एकवीस टक्के गुण मिळवून तृतीय आला आहे. तर द्वितीय वर्षात अनुष्का विजय देवरे ही सत्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के गुण मिळवून प्रथम, तर ऋषिकेश किरण पाटील हा चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणनव्वद टक्के गुण मिळवून द्वितीय आला, तर चेतन पावभा धनगर हा चौऱ्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के गुण मिळवून तृतीय आला आहे. तर प्रथम वर्षात अथर्व प्रवीण पाटील हा पंच्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के गुण मिळवून प्रथम आला, तर मृदुला सुरेश खैरनार पंच्याऐंशी पूर्णांक एक्केचाळीस टक्के गुण मिळवून द्वितीय आली. आर्यन बिपिन सोनवणे त्र्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय आला. ग्रामीण भागात असूनही या संस्थेने उच्च निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, सचिव डॉक्टर संदीप जोशी, प्राचार्य शकुनाल पाटील यांनी अभिनंदन केले. अमळनेर शहरातील साने गुरुजी कन्या हायस्कूल व साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून महिला महाविद्यालयाचे प्राध्यापक सुनील वाघमारे, संस्थेचे उपाध्यक्ष गुणवंतराव गुलाबराव पाटील, भास्कर बोरसे, अशोक बाविस्कर, किरण पाटील उपस्थित होते. प्राध्यापक वाघमारे यांनी राजर्षी शाहू महाराज व त्यांची शैक्षणिक चळवळ, सामाजिक चळवळ यांसह त्यांना रयतेचे राजे का म्हटले जात होते ते सांगितले. मुख्याध्यापिका श्रीमती अनिता बोरसे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन मुकेश पाटील व विलास चौधरी यांनी केले, तर आभार जे एस पाटील यांनी मानले. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त अमळनेर येथे चोवीस जून रोजी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष महेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
तेवीस व चोवीस जुलै रोजी पंढरपूर येथे संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळा पार पडणार असून यावेळी संत नामदेव महाराज यांचे वंशज नामदास परिवार व अखिल भारतीय संत नामदेव क्षत्रिय एक संघाच्या माध्यमातून भव्य दिव्य स्वरूपात हा सोहळा पार पडणार आहे. यासाठी उत्तर महाराष्ट्रात अभियान सुरू असून यामध्ये गुजरात व मध्य प्रदेशाच्या शेवटच्या गावापर्यंत जाऊन या अभियानाची माहिती दिली जाणार आहे. जास्तीत जास्त समाज बांधवांनी या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन महेश ढवळे यांनी केले आहे. अमळनेर शहरातील तांबेपुरा भागातील ब्रिज ऑफ होप्स फाउंडेशन सामाजिक संस्थेतर्फे श्री शिवाजी महाराज विद्या मंदिरात गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. तसेच पाचवी ते सहावीच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च फाउंडेशनने उचलला आहे. फाउंडेशनचे प्रशांत पाटील, शाबान पिंजारी, परेश वाघ, गणेश भावसार, निलेश पाटील, चेतन चौधरी, सचिन पाटील, कल्पेश चौधरी, पुष्कर पाटील, दिवेश चौधरी, वेदांत चौधरी यांनी यासाठी पुढाकार घेतला. शाळेच्या मुख्याध्यापिका वैजयंती पाटील फाउंडेशनचे आभार मानले. अमळनेर येथे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जाते असे सांगून घरातून निघालेली शहापूर येथील तरुणी हरवल्याची तक्रार तिच्या भावाने केली आहे. शहापूर येथील एकोणीस वर्षीय तरुणी सकाळी अकरा वाजता अमळनेर येथे प्रताप कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन येते असे सांगून लहान बहिणीला सोबत घेऊन निघाली. त्यानंतर मी संध्याकाळी पाचच्या गाडीने येते असे सांगून लहान बहिणीला तिने दुपारी तीन वाजण्याच्या बसने पाठवून दिले. मात्र सायंकाळच्या बसने देखील ती परत न आल्याने कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला. मात्र एक दिवस उलटूनही तपास न लागल्याने मुलीच्या भावाने मारवड पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल मुकेश साळुंखे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील लोणसीम येथे घराच्या अंगणात लावलेली दुचाकी रात्रीतून चोरून नेल्याची घटना सत्तावीस जून रोजी सकाळी उघडकीस आली आहे. लोणसीम येथील जयेश विजय पाटील यांची साठ हजार रुपये किमतीची बजाज पल्सर दुचाकी क्रमांक एम एच चोपन्न ए एकोणसत्तर चव्वेचाळीस ही घराच्या बाहेरून रात्री चोरून नेली आहे. त्याने मारवड पोलिसात तक्रार दाखल केली असून पुढील तपास दिनेश पाटील करीत आहेत.